मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार श्री. दिनकर आण्णा पाटील यांच्या प्रचारासाठी महिला सरसावल्या. माजी नगरसेविका सौ. लताकाकू पाटील यांच्यासह असंख्य महिलांचा घरोघरी प्रचार. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार श्री. दिनकर आण्णा पाटील यांच्या प्रचारासाठी महिलाही पुढे आल्या आहेत. मनसेचे पक्षाध्यक्ष श्री राज ठाकरे यांच्या प्रचार त्यामुळे दिनकर आण्णा पाटील यांच्या हितचिंतकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पसरले आहे.
काल प्रचंड प्रतिसाद मिळाला.
महिला प्रचारकांची बाजू माजी नगरसेविका सौ. लताकाकू दिनकर पाटील या सांभाळत आहेत. सौ. लताकाकू पाटील या घरोघरी जाऊन प्रचार करीत आहेत, भेटी देत आहेत. या प्रचारानिमित्ताने सौ. लताकाकू पाटील घरी आले असता सौ. संगीता रवींद्र एरंडे यांनी सौ. लताकाकू पाटील यांचा सत्कार केला व विजयासाठी शुभेच्छा दिल्या.
तुम्ही आले असते तर.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.